काय रे हो? काय आलं? असं काय थोबडं लटकायचं बसलाय तू आधी? हा, बोलशील का? काय झालं काय? काय झालं? अरे भाऊ, आधी ना शनी लाग झाले माझ्या मागे. तुला काय सांगू, काहीच काम होत नाही माझ्या नेमन. काय शनी लागलाय त्या मागे? शनी? तो शनी? तो एवढा मोठा आहे तो? अरे येडा गेडा झाला का हो तू रे? अरे काय काय सांगतो बाप्पा रे. अरे दुसरं काही लागला असेल, शनी नाही लागला असेल तुले, बरोबर आहे ना? शनी लागला आले मामागे. अरे आया, अरे ऐक ना भाऊ रे, अरे तो केवढा मोठा शनी रे, आणि त्या मागे लागेल रिकामा आहे का तो रे? अरे काय आलं तुला एवढं हसायला रे? अरे येडा गेडा झाला का तू रे? आईची दादी झाली. अरे तुला माहिती आहे का? ऐक तू, तुला माहिती आहे का, आपली पृथ्वी ना पृथ्वी, ते पृथ्वी अशा गैरा मातीन एवढा मोठा आहे तो शनी, आणि त्या मागे लागेल रिकामा आहे का रे? अरे तू सस्ता आहे ना रे लय. अरे समजा नाही रे.